डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा रवींद्र चव्हाण हे निवडून आले. याचा आनंद व्यक्त करत भाजपा माजी नगरसेवक मुकुंद विशू पेडणेकर, डोंबिवली पूर्व महिला आघाडी अध्यक्षा पूनम पाटील, मिहीर देसाई यासह भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डोंबिवली पूर्वेकडील बाजीप्रभू चौकात जल्लोष साजरा करत नागरिकांना पेढे भरविले. फटाक्यांची आतिषबाजी करत भाजपचे रवींद्र चव्हाण आगे बढो, हम तुम्हारे साथ अशी घोषणा देत आनंद व्यक्त केला. तसेच माजी नगरसेवक मुकुंद उर्फ विशू पेडणेकर यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोरही जल्लोष केला. प्रभागात पायी चालत नागरिकांना पेढे भरून नागरिकांचे त्यांनी आभार मानले. Bureau report, Dombivli fast.
की मोदीजीने जे काम केलं ते सगळ्या गोष्टी आज दादांनी त्याचं अनुकरण केलं आणि गेले अनेक वर्ष दादा निवडून येत आहेत. दादांचं कामही आहे. मागच्या इलेक्शनला मागच्या वेळेस ज्या जो निधी आलेला आपला, तो निधी या उद्धव सरकारने थांबवला होता, त्यामुळे आपला विकास थांबला होता. आता जेव्हा आपलं पुन्हा सरकार आलं त्यावेळेस आपण पुन्हा कामं चालू केली. डोंबिवलीत तुम्ही बघाल तर ऐंशी ऐंशी टक्के तरी सुरू सगळे रस्ते एकदम सुसज्ज आहेत. काही ठिकाणी कामं चालू आहेत, काही ठिकाणी कामं पेंडिंग आहेत, थोडी काही झालेली आहेत. आज तुम्ही बघाल तर दादानी जी विकास कामं केली त्याच्या पुढे मला वाटत नाही कोणी टिकणारं होतं. कारण दादांचा चौथी टेम असताना सुद्धा दादांचं लोकांबद्दलचं असलेलं प्रेम आणि ला दादा लोकांना ज्या पद्धतीने भेटतात, ज्या भावनेने भेटतात, ते लोकांचं लोकांनी त्या ह्याला सगळ्यांना एकत्रित येऊन आज हिंदू धर्म आपला जागृत ठेवलेला आहे आणि आपण संघटित झालो. आणि खरंच आहे, बटेंगे तो कटेंगे हा नारा सक्सेस झाला आपला. हे.
आज आपले लोकप्रिय उमेदवार रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी डोंबिवलीत विजयाचा चौकार मारलाच, परंतु आज डोंबिवलीमध्ये पहिल्यांदा एक लाखाच्या वरती म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब यांना एक लाख तेवीस हजार पाचशे पंचावन्न मतांनी त्यांचा विजय झाला. आपण आज पाहिलं असेल, संपूर्ण महाराष्ट्राने पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना स्वीकारलेलं आहे, हे या निकालातून स्पष्ट होत आहे. आणि हा विजय महायुतीच्या सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या मेहनतीचा हा विजय आहे. आपण पाहिलं असेल, हिंदुत्व आणि राष्ट्रहितावर पुन्हा एकदा बहुमूल्य मत देऊन महायुतीचा हा जो विजय आहे तो सगळ्यात मोठा विजय आहे. मी पुन्हा एकदा या उमेदवारांचे अभिनंदन करते आणि डोंबिवलीकरांनी सगळ्या मेहनत घेतलेल्या कार्यकर्त्यांचे सुद्धा अभिनंदन करते.
तर डोंबिवलीचा निकाल तर खूप उत्साहवर्धकच आहे. तब्बल सत्याहत्तर हजारहून जास्ती लीड, म्हणजे सर्वात मोठ्या लीडने हा विजय झालेला आहे आणि सलग चौथ्यांदा विजय झालेला आहे. यंदा मतदान सुद्धा वाढलं होतं, परंतु आपल्या लक्षात येईल की जे एक लाख मतदान वाढलं ते सगळ्या सगळं पूर्णपणे महायुतीला, पर्यायाने संपूर्ण भाजपाला आणि श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मिळालेलं आहे. आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार बघत असू तर क्लीन स्वीप हा विरोधकांना मिळालेला आहे. मला असं वाटतं की लोकसभेत जे फेक नरेटिव्ह चालवले गेले, मग संविधान विषयात असतील, आरक्षण विषयात असतील, महिला विषयात असतील, हे सर्व फेक नरेटिव्ह यावेळेस फेल ठरले. आणि ज्या अडीच वर्षाची जी टर्म या महायुतीला मिळाली, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजित पवार दादा असतील, यांच्या प्रयत्नातून ज्या योजना अडीच वर्षात राबवायचा प्रयत्न केला गेला, शेतकऱ्यांच्या योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांसाठीच्या योजना असतील, युवकांसाठीचे उपक्रम असतील, त्याचा हा ठोस परिणाम म्हणून बघतोय की विरोधक आज एकही विरोधी पक्ष एकोणतीस आकडा सुद्धा पार करू शकला नाही.
चव्हाण यांच्यासमोर ठाकरे गटाने सुद्धा आव्हान अ, के उभं केलेलं आणि उमेदवार उभा केलेला, तर तो अ, प- पडलेला, आपण काय सांगाल?
मी मगाशीच जसं म्हटलं की डोंबिवलीकरांचा विश्वास हा निश्चितच भारतीय जनता पार्टीवर, श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावरती आहे. हा मतदारसंघ, जसं चव्हाण साहेब नेहमी सांगतात, हा उजव्या विचारसरणीचा मतदारसंघ आहे. राष्ट्रीयत्वाचा विचार, हिंदुत्वाचा विचार पुढे नेणाऱ्या पक्षाला हा नेहमीच अनुकूल राहिलेला मतदारसंघ आहे. आणि त्या सोबतीलाच गेल्या तीन टर्म रवींद्र चव्हाण साहेबांनी या मतदारसंघात केलेली विकास कामं असतील, गणेश घाटाचं काम असेल, रस्त्याची जी काँक्रिटीकरण होतंय ते काम असेल, पर्यायाने सुशोभीकरणाची कामं असतील, ही सर्व कामं नजरेसमोर ठेवून आणि हिंदुत्वाचा, राष्ट्रीयत्वाचा विचार करून डोंबिवलीमध्ये तब्बल साडे सत्याहत्तर हजाराच्या लीडने चव्हाण साहेब आज विजयी झाले.
भारत.